नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 28 ऑगस्ट 2011 रोजी जो MPSC ASO पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील जॉग्राफीच्या संदर्भाने जे 20 प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते, या 20 प्रश्नावर आपण विश्लेषणात्मक चर्चा करणार आहोत. 2016च्या अगोदर म्हणजे ग्रुप बीच्या ज्या सर्व पदं आहेत, जसं PSI, STI, ASO हे स्वतंत्र पूर्व परीक्षा व्हायच्या, त्यापैकीच सहाय्यक पूर्व परीक्षा 2011ची जाहिरात आहे आणि परीक्षा झाली होती 28 ऑगस्ट 2011 रोजी. सेट एमधील आपण जॉग्राफीचे प्रश्न पाहत आहोत. प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात या जिल्ह्यामध्ये अरण्यांची टक्केवारी सर्वात जास्त आहे. तसं मागच्या 10 वर्षापासून जरी कितीही जुना पेपर असला तरी आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात सर्वात जास्त अरण्य ही काय आहेत, गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहेत. दरवर्षानं अहवाल येतो वनसंपदा विभागाचा, त्याच्यामध्ये फक्त 1-2 टक्केवारी इतर जिल्ह्यांची कमी होते. बाकी आपल्याला कॉमन प्रश्न विचारला की सर्वात जास्त टक्केवारी ही गडचिरोलीची, नंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे असे मागे पुढे फक्त होऊ शकतात. ठीक आहे, तर तुम्ही मागील 2 वर्षाचा अहवाल बघून ही टक्केवारी बघू शकता, परंतु गडचिरोली जिल्हा टक्केवारीच्या बाबतीत हा कधीही नेहमी प्रथम क्रमांकाला असतो. आपण महाराष्ट्रामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे जातो तेव्हा नद्यांची खोरी पार करतो, पश्चिमेकडून पूर्वेकडे, तर भीमा, वैनगंगा, सीना, सावित्री, वैनगंगा, सीना, भीमा, सावित्री, सावित्री, भीमा, सीना, वैनगंगा. आपण महाराष्ट्राच्या नकाशाचाच प्रत्यक्ष बघूया. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आता ते कसं बघा, बघा इथं सावित्री आहे कोकणामध्ये, तुम्ही आता कोकणाकडून सह्याद्री क्रॉस केली, भीमा दुसऱ्या क्रमांकाचं खोरं, नंतर सीना, कारण आपल्याला पूर्वेकडे विचारलं ना, आणि पार मग तुम्ही ज्यावेळेस विदर्भामध्ये जाता त्यावेळेस वैनगंगा. म्हणजे इथे जे तुम्हाला थोडंसं शेड कलरमध्ये दाखवले त्या अशा नद्यांचा तो क्रम समजण्यासाठी दिलेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 अगदी आपलं बरोबर आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? रिपीट झाला, जवळपास 3 ते 4 वेळेस रिपीट झाला मागच्या 4 वर्षात हा प्रश्न. ठीक आहे, आणि अजूनही तुम्हाला ते विचारतातच. तर पूर्व पश्चिम लांबी साधारणतः जास्त आहे, आपल्याला माहिती आहे की पूर्व पश्चिम लांबी ही महाराष्ट्राची साधारण आहे 800 किलोमीटर आहे. ठीक आहे, 800 किलोमीटर सरासरी.
वेगवेगळ्या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या संख्या दिल्यात, पण त्यांनी तर कॉमन विचारलं बघा, बघा ना तुम्ही क्लिअर कट. आणि मग 720 तर आपल्याला माहिती आहे की दक्षिण उत्तर समुद्र किनारा आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला ते माहीत पाहिजे. आणि आपल्याला हे पण माहिती आहे की दक्षिण उत्तरपेक्षा पूर्व पश्चिम लांबी जास्त आहे. म्हणजे ह्या कॉमन जे ओळी आहेत ना यावर आपण ठाम आहेत तर आपल्याला कट मेथडनं सहजपणे उत्तर काढता येतं. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे, हे आपल्याला सहज लक्षात येतं. कारण समुद्रकिनारा किती आहे? 720. समुद्रकिनाऱ्यापेक्षा पूर्व पश्चिम लांबी काय जास्त, मग सर्वात मोठा आकडा कोणता आहे पर्याय म्हणून तर 800 किलोमीटर. खालीलपैकी कोणते स्थान महाराष्ट्रातील ऊर्जा केंद्र नाही? उरणला आहे, खापरखेड्याला आहे, परळीला पण आहे. मग कुठं नाही? अंबरनाथ, कारण हे काळीपेटी उद्योग आहे, आपल्याला पाठ असणार आहे, इझी झाला तो. त्यानंतर ही वर्धा नदीची उपनदी आहे, वर्धेची उपनदी आहे. पेनगंगा, येरळा, भीमा, पंचगंगा. आपल्याला माहिती आहे भीमा कृष्णेची आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर पंचगंगासुद्धा कृष्णेची उपनदी आहे आणि येरळासुद्धा कृष्णेची उपनदी आहे. आपण इथं कृष्णा नदीचं खोरच हे बघा, इथं कोयना, सॉरी आपल्याला येरळा विचारले ना, ही बघा ही येरळा, ही भीमा आणि ही पंचगंगा. म्हणजे ह्या कोणाच्या आहेत? कृष्णेच्या आहेत. आपल्याला काय विचारलं? वर्धेची. मग उरलं कोण? पेनगंगा. आता इथं या गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आहे, हे गोदावरीचं खोरं आहे आणि इथं आहे ही पैनगंगा. ते मराठीमध्ये उच्चारण थोडंसं आहे एक दोन बुकमध्ये, इथं पेनगंगा, इथं पैनगंगा आहे, पण ती आपल्याला माहिती आहे की पेनगंगा कोणाची आहे तर ती गोदावरीची आहे. त्यानंतर नेक्स्ट, पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये जे स्थान आहे. आता पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणजे कोणता? जिथं पाऊस कमी पडते. तुम्ही नुसतं बघा पर्याय बघा काय, महाड आपल्याला माहिती आहे की पावसाच्या प्रदेशामध्ये येते जवळपास. आपल्याला आपण जर बघितलं तर महाड तो घाट आणि सह्याद्रीच्या डोंगर रांगा म्हणजे कोकणामध्येच येते ते. महाबळेश्वरला तर प्रचंड पाऊस पडतो, म्हणजे महाड कटला, महाबळेश्वर कटला, नाशिक कटला, वाई ठिकाणी का कमी पाऊस पडतो, ठीक आहे, कारण तो सह्याद्रीच्या पूर्व पायथ्याजवळ यायला वाई पूर्व उतारावर, म्हणून तो पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये येतो. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. भाताची कोणती संकरित जात नाही तर ती आहे हिरामोती. आता हे तुम्हाला माहीतच पाहिजे. महाराष्ट्राच्या पठारी विभागामध्ये मोठ्या प्रमाणात विखुरलेली आढळते, अर्थात कोणती मृदा पठारी विभागामध्ये. मग महाराष्ट्र पठार कशानं बनलेलं आहे हे आपल्याला कॉमन माहिती आहे, बेसॉल्टनं. बेसॉल्टपासून कोणती मृदा बनते? काळी मृदा, ज्याला आपण रेगूर मृदा म्हणतो, ठीक आहे. मग आता पर्याय कुठे रेगूर मृदा? पर्याय क्रमांक 1 संपलं, कारण महाराष्ट्राच्या पूर्ण पठारावर तुम्हाला रेगूर मृदा किंवा काळी मृदा पाहायला मिळते, म्हणून तो जनरल इझी क्वेश्चन झाला तो. त्यानंतर नेक्स्ट, या सरोवराची निर्मिती उल्कापातापासून झाली. बघा त्यावेळेसचं थोडंसं जर आपण बघितलं ना 2011, 2010, 2012 तर थोडेसे इझी क्वेश्चन होते. ठीक आहे, आता अलीकडे आपण फार पुढे आहेत, आपण 2025च्या गोष्टी करू लागलो, आता 2024-25मध्ये आहोत आपण. तर मग आता थोडंसं काठिण्य पातळी MPSCने वाढवलेली आहे. पण एक लक्षात घ्या, बेसिक नॉलेज जे आहे ना हे तुम्हाला आज उद्या परवा नाही, अजून भविष्यातही तुम्हाला हे नॉलेज पाठ करायचं. उल्कापातापासून निर्माण झालेलं सरोवर आता तुम्ही अजून कितीही पुढे जात राहिले तरी आपल्याला लगेच बुलढाणा जिल्ह्यामधलं लोणार हे आपल्यासमोर उत्तरच राहणार ना. आणि हे सरळ सेवेला येणाऱ्या ज्या काही क्लास 3 क्लास 4च्या एक्झाम आहेत त्याला असे प्रश्न तुम्हाला विचारणारच ते, कधी आपण कधीही अभ्यास करू देत. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ कधी आपण पाहू देत. त्यानंतर माथेरान हे वस्तीचे उदाहरण आहे. साहजिकच थंड हवेचं ठिकाण आहे, टेकडीवर आहे, म्हणजेच ते डोंगर माथा वस्तीचे उदाहरण आहे. महाराष्ट्रातील जे सर्वात जास्त पाऊस, येथे सर्वात जास्त पाऊस पडतो तर आंबोली. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस पडणारं ठिकाण आहे आंबोली. आणि भारतात सर्वात जास्त पाऊस पडणारं ठिकाण आहे मावसिनराम आणि मेघालय. राज्य कोणतं तर मेघालय. हे जाता जाता पाठ करून टाका एवढं. ठीक आहे, महाराष्ट्रातलं आंबोली आणि भारतातलं मावसिनराम. आंबोली कुठे? सिंधुदुर्गमध्ये. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? वैतरणा आहे, आपल्याला माहिती आहे, ती कोकणामध्ये आहे. हे बघा इथं वैतरणा दाखवलेली आहे तुम्हाला थोडंसं. तानसा आहे, इथं खालच्या बाणानं तानसा दाखवली आणि त्या बाणानं डायरेक्शन दाखवले की या पश्चिम वाहिन्या आहेत, तानसा पण आणि वैतरणा पण. ठीक आहे, आपल्याला पश्चिम वाहिनी नाही, मग ह्या तर आहेत, वैतरणा आहे, तानसा आहे आणि कोयना नाही बघा, कारण शास्त्री पण आहे, शास्त्री पण कोकणातली आहे. तुम्ही आता थोडंसं खाली या इथं आपल्याला. ठीक आहे, हे शास्त्री, तानसा आणि वैतरणा. कोणती नाही तर कोयना नाही. तर थोडंसं डार्क रेडमध्ये दाखवलं बघा, कारण कोयना ही पूर्वेकडे प्रवास करते, कोयना ही पूर्वेकडे प्रवास करते, बाकीच्या तीन ह्या पश्चिमेकडे प्रवास करतात. भारतात किलोमीटर लांबीची भूसीमा लाभलेली आहे, तर भारताला 15,200 किलोमीटर लांबीची भूसीमा, हे पाठच करा ना एकदा. भारताला बघा भूसीमा किती आहे 15,200 आणि एकूण जलसीमा किती आहे भारताला हे एकदा पाठ करून टाका तुम्ही, कारण दरवेळेसला तुम्हाला हा प्रश्न येतो. जलसीमा आहे 7,517 किलोमीटर आणि भूसीमा आहे 15,200 किलोमीटर. त्यानंतर नेक्स्ट, हा भारतातील प्राचीन गडीचा पर्वत आहे तर तो अरवली. आपल्या भारतामध्ये प्राकृतिक रचनेमध्ये सर्वात वृद्ध पर्वत कोणता असेल तर तो आहे अरवली. आणि आपल्या भारतामध्ये प्राकृतिक रचनेच्या दृष्टिकोनातून सर्वात तरुण पर्वत कोणता आहे? तरुण, तर तो आहे हिमालय. हे पाठ करा तुम्ही. ठीक आहे.
खालीलपैकी कोणती संज्ञा गाळाच्या जमिनीच्या संदर्भानं नाही? खादर आहे, भांगर आहे, भाबर आहे. आपल्याला माहिती आहे की उत्तर भारतीय मैदानी प्रदेशामध्ये खादर, भांगर, भांबर, तराई ह्या महत्त्वाच्या चार कन्सेप्ट आहेत. ठीक आहे, हे खूप साऱ्या प्रश्नामध्ये येऊन गेले, इथं तुम्हाला माहिती पण दिली. याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हिडिओ पॉज करा, त्याचा एकदा वाचून घ्या. रेगूर आपल्याला माहिती आहे, म्हणजे खरं तर क्वेश्चन खूप सोपा झाला ना की गाळाच्या जमिनीच्या गाळाच्या संदर्भात नाहीत, मग रेगूर काय, ही मृदेचा प्रकार आहे. संपलं उत्तर. कशाला आपल्याला ते चार आपण लिहिला तर कट मेथडने याला बाहेर काढू शकतो, खादर, भांगर आणि भाबरला. गुजरात राज्यातील गीर अभयारण्य पाठ असणारा प्रश्न आहे. सिंह, गीर कशासाठी प्रसिद्ध आहे? सिंहासाठी प्रसिद्ध आहे. पर्याय दिलेत म्हणून जनरली गेंडा आपल्याला माहिती आहे की गेंडा म्हणलं की आपल्या भारतातलं जे प्रसिद्ध अभयारण्य आहे काझीरंगा आसाममधलं, ते प्रसिद्ध आहे गेंड्यासाठी. हत्ती म्हटलं की पेरियार केरळामधलं किंवा मधुमलाई तामिळनाडूमधलं. वाघ म्हटलं की मग भरपूर आहे, जसं बांधवगड MP मधलं, कान्हा MP मधलं, ताडोबा अंधारी महाराष्ट्रातलं आपल्या, सुंदरबन पश्चिम बंगालमधलं, हे वाघासाठी प्रसिद्ध अभयारण्य आहे. जमशेदपूर औद्योगिक शहर आहे सुवर्णरेखा नदीच्या किनाऱ्याला, जे आहे झारखंडमध्ये. त्यानंतर भारतात चहा उत्पादनात राज्याचा प्रथम क्रमांक लागतो, सर्वांना पाठ असणारा प्रश्न आहे, आसाम. त्यानंतर गंगा नदी मैदानी प्रदेशात जवळ प्रवेश करते. गंगा नदी मैदानी प्रदेशात, तर गंगा नदी ज्यावेळेस पर्वत भागातून येते तर ती मैदानी प्रदेशामध्ये प्रवेश करते, ते ठिकाण आहे ऋषिकेश. ठीक आहे, ऋषिकेश हिमालयाच्या पायथ्याशी, त्याला हिमालयाचं प्रवेशद्वार असं म्हणलं जातं. अलीकडं ऋषिकेश ही जगाची योग राजधानी म्हणून, म्हणजे जागतिक योग राजधानी म्हणून देखील नावाजलेलं शहर आहे. हे पण थोडीशी जनरल तुम्ही माहिती ठेवा. गढवाल हा उत्तराखंडमधला एक मोठा प्रादेशिक विभाग आहे. अलाहाबाद आजचं प्रयागराज, ठीक आहे, जिथं गंगा यमुनेचा संगम आहे, आणि रुद्रप्रयागला अलकनंदा आणि मंदाकिनीचा संगम आहे. हे पण थोडंसं जनरल माहिती असू देत. आणि त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, लोहपोलाद कारखान्याची निर्मिती ही 6व्या पंचवार्षिक योजनेत झाली. आणि आपल्याला तुम्ही जर बघितलं तर थोडंसं कन्फ्यूज क्वेश्चन होता म्हणून कदाचित आयोगानं हा प्रश्न कॅन्सल केलेला आहे, म्हणून आपण याबद्दल चर्चा करणार नाही आहोत. तुम्ही आमचं जे व्हॉट्सअप चॅनल आहे या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनल आणि Oasis study पॉईंटचं टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर आपण जिओग्राफीच्या संदर्भानं भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही आपल्या चॅनलवर MPSC प्लेलिस्टमध्ये, ग्रुप बीमध्ये, ग्रुप सीमध्ये स्वतंत्रपणे पाहू शकता. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना पाठवा. ओएसिस करिअर पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.